पंढरीत 15 लाख वारकरी, बंदोबस्तासाठी केवळ 7,500 पोलीस. हतसर येथे केवळ 87,000 लोक एकत्र जमल्यानंतर ही दुर्घटना घडली. पण पंढरीच्या आषाढी सोहळ्यासाठी देशभरातून 15 लाखाहून अधिक भाविक पंढरीत दाखल झालेले असतानाही सर्व काही व्यवस्थित नियोजनबद्ध पार पडले. महाद्वार, नदीपात्र, इस्कॉन गेट, 65 एकर परिसर, नामदेव पायरी अशा सर्वच ठिकाणी मोठी गर्दी होती. दरवर्षीपेक्षा यंदा मोठी गर्दी पंढरीत दाखल झालेली असताना देखील पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी अहोरात्र कर्मचाऱ्यांसमवेत राहून त्यांच्याशी संवाद साधून अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने वारी यशस्वी करून दाखवली. पंढरपूर शहरातील दुकानांची गर्दी, अरुंद रस्ते, गर्दी झाल्यावर होणारी अडचण यावर आता नवीन आराखडा नियोजन जरुरी असल्याची जाणीव पुन्हा एकदा यंदाच्या आषाढी वारीतून झाली. वारी सोहळ्यातील पोलिसांचा बंदोबस्त हा विना लाठीकाठीचा असतो. डोक्यावर बर्फ, तोंडात साखर आणि हात जोडलेले सर्वांना माऊली माऊली म्हणत पोलीस बंदोबस्ताची ड्युटी करत असतात. पोलिसांनी पंढरीतील प्रत्येक चौकाचा ताबा घेऊन त्या ठिकाणी दुर्घटना होणार नाही अशी खबरदारी घेतली होती. पण अभूतपूर्व गर्दी अशीच वाढत गेल्यास मात्र पोलिसांना गर्दीवर नियंत्रण करणे मुश्किल होऊ शकते, याची जाणीव या वारीतून झाली. 15 लाख वारकऱ्यांच्या या आषाढी वारीचा बंदोबस्त केवळ 7,500 पोलीस कर्मचारी, अधिकारी व होमगार्ड कर्मचाऱ्यांनी यशस्वीपणे पार पाडला, हे कौतुकास्पदच आहे.